नमस्कार, मी रमेश घोडे पुन्हा एकदा स्वागत करतो मित्रांनो तुमचं आजच्या एक नवीन व्हिडिओमध्ये. डिंगणी गावात आहे, खाडेवाडीमध्ये, आणि आता चाललेलं लग्नाला. आता हा व्हिडिओ आहे लग्नाचा. कालची हल्दीची व्हिडिओ बघितली असेल आणि आज आहे लग्न. तर आज लग्नाला थोडी धमाल मस्त. इकडे खाडेवाडीतली घरं बघा भारी. तिकडून आहे ना स्लोप आहे खालती डायरेक्टली. आणि आपल्याला आता जायचं आहे इकडे. हे माझ्या मामाचं घर आहे इकडे खालती. इथे आम्ही रात्री थांबलो होतो. हल्दीकडून आलो तर इथंच थांबलो होतो. आणि आता सगळे फ्रेश होऊन जायचं आहे ताईकडे आगरवाडीमध्ये. चला. आणि हे माझ्या मामाचं जुनं घर. इथे आम्ही खूप लहानपणी यायचो. इथे वाडा आहे बाजूला. आता गुरु वगैरे कोण नाही आहे. खाडेवाडीतली घरं बघा कशी आहेत. हे जुनी काय काय जुनी घरं पण आहेत. आणि हा इथून असा वरती रस्ता आला आहे. आणि घरं एवढे जवळजवळ आहेत ना, म्हणजे असं शहराच्या ठिकाणी कसे असतात तशी त्या टाईपमध्ये. आणि लालपरीचं आगमन झालेलं आहे. पुढे चाललं हे गुरववाडीमध्ये, खाडेवाडी गुरववाडी. गावचे टर्न लय भारी असतात हा का. हे बघा, हा इकडून असा, हा इकडे आहे, हा इकडे टर्न लागलाय वरती, चढ पण आहे. हे बघा, इकडची घरं आहेत ना सगळी जवळजवळ आहेत. आणि इकडे आला ना की असं म्हणजे कशी हुशारी वाटते, म्हणजे रात्रीचं पण फिरू शकतो गावाला, मस्त वाटतं इकडे. सगळ्यांची जवळजवळ घरं आहेत. हे बघा, हे घर सोडलं की पुढे मस्त वातावरण. आणि सगळे सजलेत, लग्नाला निघालेले. आता किती वाजलेत? 10ला 10 मिनटं आहेत. 12:30चा मुहूर्त आहे. हे बघा, आवाज येतोय ना, तिकडे आगरवाडी आहे. इथून शॉर्टकट आहे जायला. तर नवरा सजला आहे. आतापर्यंत 12:30पर्यंत एकटा आहेस ना?
हा, एकटाच आहे.
दोनाचे चार हात होणार, म्हणजे थोडासा टाईम उरला आहे फक्त. हे टोकण्याचं नाव काय रे? स्वस्तिक.
स्वस्तिक नारायण खांबे.
खांबे. हां, अच्छा, काकाचा मुलगा.
काकांचा मुलगा.
अच्छा, थोडा टाइम बाकी आहे अजून. नवरी निघाली की तिकडून?
नाही निघाले अजून.
नाही ना?
चला, बाकीचे सगळे झाले काय जे होणार होतं विधी वगैरे काय असतात त्या?
झालेलं आहे.
हां.
बाकी सगळं विधी झालेलं आहे.
अच्छा, भटजी भटजी काका आलेत आता. आणि असा मंडप सजलेला आहे लग्नाचा. या साईडला लग्न लागणार आहे. हे बघा, गावाला असलं ना की अशी आईसपाईस जागा मिळते. आणि इकडे या साईडला जेवण वगैरे करायला पण आहे. नमस्कार काका, बरे आहेत ना?
होय, बरं.
आज कोण आचार्य तुम्ही आहात?
हो, मीच.
अच्छा, आज काय स्पेशल काय?
स्पेशल काय, भाजी, कुर्मा भाजी आणखीन कोबीची.
हां.
हो.
हे बघा, इकडे जेवणाची तयारी चालू आहे.
झालं.
झालं सगळं जेवण?
जरा जेवायचं बाकी.
अरे वा.
हो, झालं जेवण झालं.
हा बघा भात मस्त सुटसुटीत करून ठेवला. हा, काय काय केले दाखवा.
बघा.
हो, भाजी ही कोणती भाजी आहे?
कुर्मा भाजी.
कुर्मा भाजी. अच्छा, आणि याच्यामध्ये डाळ?
कोबी, कोबी.
कोबीची भाजी आहे का? अच्छा, तरी किती माणसाचं जेवण म्हणतात?
500.
500 आरामात जेवू शकतात, एवढं वराड येईल.
हं? येऊ दे ना. <laughs> आज जेवण तयार आहे आपल्याकडे, जेवण तयार आहे.
काय बोलता, बरे आहेत ना? नाव कसं तुमचं?
माझं सुवर्ण बाळकृष्ण खाडे.
अच्छा, खाडेवाडीतले?
मी खाडेवाडीत नाही, आगरवाडीत.
अच्छा, आगरवाडीतले.
सगळी भावकी एकच आम्ही सगळी.
हा, चला, चालू द्या जेवण. हे बघा, गावाला अशी ऐसपैस जागा मिळते जेवण वगैरे करायला, मस्त. आणि साईडने पण हो चुलीवरचं जेवण.
चविष्ट जेवण.
आणि हे जेवण पंक्तीत बसून जेवायला खूप भारी लागतं.
हो, आनंद वाटतो.
मस्त. गेट बघा भारी सजवलं आहे. आणि हे गावाला जेव्हा लग्न होतात ना तेव्हा हे सगळं पाहायला मिळतं आणि खूप भारी वाटतं. हे असे पताके वगैरे लागलेले आहेत खालती लग्न घरापर्यंत. हे बघा, हे आहे लग्न घर. आता हे 10:30 वाजलेत, 12:30चा मुहूर्त आहे. हे बघा, इथे नवरा नवरीचे फोटो लागलेत, संकेत आणि मृण्मयी.
देवता घंटिका देवता पूजामहं करिष्ये. गणानां त्वा शौनको कृष्णो गणपतिरधिपतिगणपत्यः वाणीयोगावगुणां त्वा गणपतिमामे कविं कवीनां ज्येष्ठराजं ब्रह्मणा ब्रह्म.
वरती ताशे वाजायला लागलेत, नवरी आले. चला जाऊया. वराड आले, वराड बाहेरच्या गावातून.
आबलगडगड आबलगडगड, आबलगडगड, आबलावरी, आबलगडगड, आबलावरी.
लिंब जातोय, लिंब जातोय, कुवाराचा. लिंब जातोय, लिंब जातोय, कुवाराचा.
लिंब जातोय, लिंब जातोय, कुवाराचा. लिंब जातोय, कुवाराचा.
पाऊस पडला, पाऊस पडला.
चला, नवरी येते लग्नाला. टायमिंग होत आलाय 12:30चा. आता अक्षदा वगैरे घेऊया. पेढा भेटलाय मग. कृष्णा पण आलाय लग्नाला, एकटा झाला.
मंगलम शुभमंगल
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, पुढे जाऊ दे. हे बाबा, साईडला.
प्रवती महासुरनती ख्याता जया गंडकी पूर्णा पूर्ण जले समुद्र सहित कुर्यात् सदा मंगलम शुभमंगल.
होती जरी पराश्रत परी आता परा आश्रया होई सुदो करो पतिग्रही सर्वांवरी प्रेमया प्रेमाने पतिशी सुवर्तन करो सद्भाव जोडो भला श्रद्धेने तुझिया घडो प्रभु असे सर्वेश्वर मंगल शुभंगल सावधान.
दकटी परिंद्र बरवा पाणी शशी शोभतो हस्ती कुशलाडू पद्म परशु दंती हिरा झळकतो पायी पण जनगा गोरे ऋणजुनी प्रेमे बरा नाचतो ऐसा
चंद्र देव विद्यादेव देव लक्ष्मीपते ते यघोष.
रमेश मुहूर्त.
चूळ भरायची यायची नाही. डोळ्याला पाणी लावायचं करायचं. एक फेरी पूर्ण झाली संकेत. हा, पाच घालायची आहेत, 10 नाही, कारण का मला जायचं दुसऱ्या लग्नाला. दीर्घमायु दीर्घानागानंद.
होय, पंक्तीत बसून जेवणार.
एकदा व्हिडिओ नंतर कार.
जेवताना काढू. अच्छा, भात आणि मिक्स भाजी आहे आज वाटाण्याची. फटाफट संपवायचा, दोन वेळा भात घ्यायचा.
दोन नाही, एक वेळा.
हा, पंगत लागली जेवणाची. चिकू, हात साईडला घे.
नाही.
पापडच खात राहणार आहेस?
माझं एक कोणी घेतला?
काय?
एक.
पापड काय माहिती. हा, ठेवा ठेवा. लाडू आलेले आहे स्वीट, लग्नातला लाडू. हे लाडू खायचा, रात्री खाल्लास ना आज? हां, चल खा पटापट. आणि तीन वेळा भात घ्यायचा, तीन वेळा.
नाही.
मग अजून एकदा घ्यायचा.
वेळा. नाही, एक वेळाच घेणार. एक.
चल नवरदेव, बाय बाय.
Bye bye.
आम्ही निघालो. हो चला, काळजी घ्या आमच्या आमच्या भाच्याची काळजी घ्या. <laughs> चला बाय बाय.
Bye bye.
ए काय चाललंय रे? हा? चला लग्न वगैरे लागलं, जेवण पण झालं आणि आता आम्ही निघालो, कारण इथून गाडी नाही आहे, टायमिंगवरती गाड्या आहे तिकडं आमच्या इकडे जाण्यासाठी. तर आता आम्ही निघतोय. चला मस्त लग्नाला जरा बरं वाटलं. गावी गावी जेव्हा लग्न होतात ना तेव्हा मजा येते. गावच्या लग्नांची मजाच वेगळी आहे. आगरवाडी, डिंगणे आगरवाडीमधले इथे आहे काय? अच्छा.